आज या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्याच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना संचालक घेऊन जे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे, त्या संदर्भामध्ये शिष्टमंडळ घेऊन आपण आज दिव्यांग आयुक्त पोलीस साहेबांना भेटलो आणि ज्या काही विशेष मागण्या होत्या त्या सगळ्या मागण्या संदर्भात आपण त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. त्या मागण्यामध्ये मुळात पहिली मागणी तर मागणीनुसार सांगायचं म्हणल्यानंतर अनुदानाचा विषय आहे तो एक, समायोजनाचा विषय दुसरा, थकीत वेतन, काही कर्मचाऱ्यांच्या पर्सनली अडचणी, सेवा प्रश्न थकीत वेतन आणि त्यानंतर समाज कल्याण अधिकारी पुणे, सोलापूर आणि नागपूर या तिन्ही समाज कल्याण अधिकाऱ्यांच्या खातीने चौकशी संदर्भात आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे. तर कमिशनर साहेबांनी आपल्याला येत्या 8 दिवसामध्ये या सगळ्यावरती कारवाई करून आपण संबंधित यंत्रणेच्या विरोधामध्ये आवाज उठवू अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि या आश्वासनावर आम्ही एक 8 दिवस थांबणार आहे. तर यानंतर मात्र आम्ही जे काही आंदोलन करणार आहेत ते त्यांना सांगितलेलं आंदोलन कुठलं करणार आहे ते लेकरं बाळ घेऊन त्यांच्या आम्ही घरात घुसणार आहेत आणि आंदोलन करणार आहोत.